आमदार सुलभा खोडके यांच्या gadgenagar येथील निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी सर्व मान्यवरांची एकच गर्दी दिसून येते. यावेळी आमदार सुलभा खोडके यांचं अभिनंदन करताना शुभेच्छा देण्यासाठी पुष्पगुच्छ, भेटवस्तू, अभिनंदन पत्र, मिठाई दिली जात आहे. विविधतेतून एकतेचा परिचय करून देत अनेक धर्म, पंथ, भाषा, संस्कृतीच्या मान्यवरांची दररोज एकच रीघ लागल्याचं दृश्य आहे.
विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या भरघोस यशानंतर आमदार सुलभा खोडके यांचं अभिनंदन करण्यासाठी नागरिकांची रीघ लागत आहे. amravati विधानसभा निवडणुकीत आमदार सुलभा खोडके यांनी संपादन केलेला विजय हा जनतेच्या विश्वासाची पावती दर्शविणारा आहे. या स्वागत सत्कार अभिनंदनाचा स्वीकार करीत त्या विनम्रपणे आभार मानत आहेत. ही लोकशक्ती माझ्यासोबत अखंडितपणे राहू द्या अशी सर्वांनी विनंती करीत यावेळी आमदार सुलभा खोडके आपल्या भावना व्यक्त करत आहेत. आमदार खोडके यांचं अभिनंदन करतेवेळी national integrated medical association, Shri Vitthal Rukmini Mandir, Shri Vitthal Rukmini charitable trust, Sadichha colony, Vinayak Nagar, Amravati, सर्वभाषिक धोबी समाज, अरुणोदय इंग्लिश स्कूल, विदर्भ कला शिक्षक संघ, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे युवा परिषद, रास्तभाव दुकानदार संघटना, माजी सैनिक संघटना यांच्यासह अनेक सामाजिक संघटनांचे सदस्य व पदाधिकारी तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनींसह युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.